प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी लोधी समाज बांधवांच्या वतीनं लष्कर भागात मोठ्या उत्साहात रंगगाड्यांची मिरवणूक काढण्यात येऊन जल्लोष करण्यात आला.
हिंदू धर्मातील रंगोत्सव अर्थात रंगपंचमीचा सण यंदाच्या वर्षी मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोरोनामुळे गेल्या दोन वर्षी रंगपंचमीचा सण म्हणावा तसा साजरा झाला नाही. मात्र यंदाच्या वर्षी रंगपंचमीचा उत्साह शहरात दिसून आला. शहरातील लोधी समाजामध्ये रंगपंचमी सणाचं मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे. रंगपंचमीनिमित्त समाजाच्या वतीनं लष्कर बेडरपूल या ठिकाणाहून रंगगाड्यांची मिरवणूक काढली जाते. यामध्ये शंभर बैलगाड्या मिरवणुकीमध्ये दाखल होत असतात. सोलापूर शहरालगत असणाऱ्या खेड्यांमधून या बैलगाड्या मागवल्या जातात. दुपारी दोन वाजता बालाजी मंदिरामध्ये आरती होऊन या रंगगाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ए सी पी गवारे, सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, श्री बालाजी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, माजी नगरसेवक रविसिंग कैयावाले, भारतसिंग बडूरवाले, लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्टी प्रकाश पारसवार, मोची समाजाचे गोरे, बेडर समाजाचे मेनकुदळे आदींसह पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या हस्ते रंगगाड्यांची पूजा आणि आरती होऊन मिरवणुकीस मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या प्रसंगी लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले आणि माजी नगरसेवक रविसिंग कैयावाले, नागनाथ शिवसिंगवाले यांनी रंगपंचमी निमित्तानं निघणाऱ्या रंगगाड्यांच्या मिरवणुकीचा इतिहास स्पष्ट केला. दरम्यान यावेळी लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, बालाजी ट्रस्ट अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, लोधी समाज सामुदायिक विवाह समिती अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले, बन्सी कैयावाले, मनसिंग बाबावाले, अशोक बोकेवाले, अर्जुन शिवसिंगवाले, शोभूराम शिवसिंगवाले, रणजित हजारीवाले, परशुराम सत्तारवाले, गुलजारसिंग शिवसिंगवाले, रणजित दवेवाले तसंच लोधी समाजातील सर्व ज्येष्ठ यांच्यासह लोधी समाजाचे अध्यक्ष पंचगण आणि सर्व लोधी समाजाचे मंदिर ट्रस्ट अध्यक्ष तसंच पदाधिकारी समाज बांधव उपस्थित होते.
आम्ही न विसरता दहा पंधरा कार्यकर्ते तिथं उपस्थित राहतोच, पण तरी सुद्धा आम्ही याबद्दल निष्काळजीपणा करणार नाही. आमच्या रंगपंचमीच्या गाड्यांना कुठेही गालबोट लागू देणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही गाडी गाड्यांच्या सोबत राहू आणि सगळ्या धर्माच्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन सदरचा कार्यक्रम आणि शांतता शिस्तबद्ध आणि व्यवस्थित पार पाडू पाडू अशी मी समाजाच्या पद पदाधिकाऱ्याकडून आपल्याला आश्वासन देतो.
आपल्या विभागाचे ए सी पी माननीय गवारी सर, आपल्या समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर सर्व प्रतिष्ठित सदस्य, आपल्या सर्वांना तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही आपल्याला आपल्या रूटनुसार परवानगी दिलेली आहे. आता तुमचंही तुमचंही काम आहे की आम्हाला सहकार्य करायचं. पाच पाच वाजे संपली पाहिजे, कारण वरिष्ठांचं तसं आपल्या मा तसं काय त्याच त्यांनी अटीवर दिली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडवून द्यायचा नाही. जिथं जिथं मुस्लिम एरियाचा संबंध येतो किंवा जिथं काही गोंधळ होण्याची शक्यता आहे, स्वतः आपण हजर राहावं अशी मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो आणि आपण हजर राहाल.
नमस्कार, मी माजी नगरसेवक रवी कैयावाले. प्रथमतः सर्व सोलापूरकरांना मी रंगपंचमीच्या लोधी समाजाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज ही आमची रंगपंचमीची परंपरा गेल्या दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीपासून आणि पारंपरिक पद्धतीने चालत आलेली आहे. या रंगपंचमीचा स्वरूप अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही केलं जात नाही. अशा मोठ्या प्रमाणात ही रंगपंचमी सोलापुरात लोधी समाजाच्या वतीने केली जाते. या रंगपंचमीच्या मिरवणुकीमध्ये शंभर एक बैलगाड्यांचा ताफा असतो. त्याचबरोबर पारंपरिक वाद्य, पारंपरिक गीत हे गात गल्ली गल्लीत जो पारंपरिक मार्ग आहे त्या पारंपरिक मार्गानेच ही मिरवणूक केली जाते. विशेषतः ही रंगपंचमी फक्त लोधी समाजापुरती सीमित राहिलेली नसून लष्करमधल्या अठरा पगड समाज, मोची समाज, मातंग समाज, तेली, राजपूत, मुस्लिम सर्व समाजांना घेऊन एकोप्याने आणि एकोप्याचा संदेश देत आम्ही ही रंगपंचमी दरवर्षी साजरी करत असतो.